Shinde सेनेच्या अकार्यक्षम जिल्हाधिकाऱ्यांना खडसावण्यात आल्याची माहिती मिळते आहे. शिवसेनेचे सचिव संजय मोरे यांनी जिल्हा प्रमुखांना दम भरलाय. बोलल्याशिवाय मुंबईमध्ये न येण्याच्या कडक सूचना त्यांनी दिल्या आहेत. विनाकारण मुंबईमध्ये न येता जिल्ह्यात पक्षाच्या कामाकडे लक्ष देण्याचे निर्देश सुद्धा त्यांच्याकडून देण्यात आले आहेत. अकार्यक्षम जिल्हा प्रमुखांना डच्चू दिला जाणार असल्याचा इशारा सुद्धा देण्यात आलाय. आणि शिवसेनेकडून स्वतंत्र निवडणूक लढवण्याबाबत चाचपणी सुद्धा सुरू झालेली आहे. यामध्ये रायगड, ठाणे, नाशिक, Satara, Sangli स्वतंत्र लढण्यासाठी पदाधिकारी आग्रही आहेत. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी पंकज दळवी सध्या आपल्यासोबत आहेत. पंकज,
निवडणुकांच्या तयारीला शिवसेना लागली याच्यावरून स्पष्ट होतं. शिवसेनेचे सचिव संजय मोरे हे एकनाथ शिंदे यांचे अत्यंत निकटवर्तीय आहेत आणि त्यांनी या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे राज्यातल्या सर्व जिल्हा प्रमुखांची एक बैठक घेतली आणि त्या बैठकीला या जिल्हा प्रमुखांना खडसावलेलं की मुंबई ऑफिसमध्ये बाळासाहेब भवन इथे येऊ नका, त्याच्यापेक्षा आपल्या मतदारसंघात आपल्या जिल्ह्यामध्ये कामाला लागा, मतदार याद्या तपासा, कार्यकर्त्यांनी केलेली कामं, नेत्यांनी केलेली कामं, पक्षांनी केलेली कामं जी आहेत ती लोकांपर्यंत, तळागाळापर्यंत पोहोचवा. त्यामुळे जोपर्यंत तुम्हाला बोलवलं जात नाही तोपर्यंत मुंबईत येऊ नका असे आदेश जे आहेत ते दिले आहेत. एका अर्थाने आपण म्हणू शकतो की सज्जड दम त्यांना दिलेला आहे. तसंच काही ठिकाणी जे आहे ते स्वतंत्र लढता येईल का याची चाचपणी सुद्धा पक्षांतर्गत जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे.
नक्कीच नक्कीच पंकज, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.